लगन गीत सारे, आधार कुणाचा नाही. ढगालल्या भुई संग लाईव्ह चालू आहे.
चालू आहे.
खरंच. आठ एकर दादा, राम राम दादा साहेब, राम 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 राम, नमस्कार. आमची ड्युटी अत्यावश्यक सेवा.
येड्यांच्या बाजारात तुमचं स्वागत आहे.
येड्यांच्या बाजारात सुख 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 सुख. कसं आहे, ड्युटी आता बदली झाली ना, दुपारची शिफ्ट आहे तीन ते अकरा, त्यामुळे संध्याकाळी काय लाईव्हला येता येत नाही. आणि रील बनवायचं म्हटलं म्हणजे दिवसभर बिझी राहतो काही ना काहीतरी कामानिमित्त, चालायचंच. <laughs> तर बरं वाटलं पण तुम्हाला लाईव्हला बघून. बाकी काय बोलता विशेष? खूप मोठी स्माईल आली.
तुम्ही कुठे होता? दगडूशेठला आम्ही आलेलो.
<laughs> हे गणपती बाप्पाचं दर्शन घ्यायला आलेलो आम्ही दगडूशेठ बाप्पाचं, पण तुम्ही नव्हता तिथं. लाईव्ह पण सुरू केली होती आम्ही.
तुम्हाला शोधलं आणि रिटर्न आलो आम्ही.
बाकी काय बोलता विशेष? कसे आहेत आपण सर्वजण? <laughs> नाही नाही, गावी होतो आम्ही आणि ड्युटी घे रजा घेऊ शकत नाही जास्त. हा दत्ता दादा नमस्कार. हाय भाऊ, टायगर ग्रुप दत्ता दादा, तुमचं मनापासून हार्दिक स्वागत आहे दत्ता दादा. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. आणि कशात जरा लाईव्हचा टाइम उद्यापासून चेंज होणार आहे. आपली लाईव्ह असणार आहे उद्या, म्हणजे अकराच्या आसपास सुरू होईल, अकरा साडे अकरा,
उद्या तुम्ही आहे का ना?
अकरा साडे अकराला लाईव्ह सुरू होईल. जमलं तर या, कारण संध्याकाळचा असायचा लाईव्हचा टाइम, पण मध्ये आधी थोडंसं गडबड असतं. हा डेकर दादा, I am टकाटक आणि टकाटकच राहायचा. जयवर्धन बिग बॉस हिंदी, हो हो बिग बॉस हिंदी, बरं बरं बरं.
आता जावाचा खावाचा पिवाचा मजा करायची.
आणि नमस्कार मित्रांनो, आपण सर्वजण लाईव्ह बघत आहात, तो तिघेजण लाईव्ह बघत आहात, तर आपणा सर्वांना मानाचा नमस्कार.
जा जेवायला.
आणि तुमचं आमचं नातं काय, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, नमो पार्वतीपते, हर हर महादेव. दत्ता दादा बोला ना. हाय दत्ता दादा, बरं बरं.
कसं लालबागचं राजाचं विसर्जन कसं झालं?
बाप्पाने.
बाप्पानी मंडळाला जागा दाखवली. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म फल देतो रे ईश्वर.
प्रात्यक्षिक दाखवलं बाप्पाने.
तीस तास दादा, तीस तास, बरोबर की नाही? कोली बांधवांचा मान आहे तो. पैशाने जग जिंकता येत नाही मित्रांनो, पैशाने जग जिंकता येतं पण देव नाही जिंकू शकत किती झालं तरी, बरोबर की नाही? पैशाने जग जिंकता येतं पण पैशाने देवाला आणि माणसाला जिंकू शकत नाही आपण कधी. आमच्या माधुरीला न्यायला त्याने,
हत्ती हत्ती.
अच्छा तुमच्या माधुरी हत्तीला नेलंय का त्याने?
आणलं ना रिटर्न?
हा बरोबर बरोबर. येस येस येस, आमचा श्राप आहे त्याला, आमचा हत्ती नेलाय अंबानीला. <laughs> बऱ्याच जणांच्या भावना दुखवलेल्या आहेत दादांनी. सावकाश सावकाश. अशी सत्यकडे लहान बाल जिंकलं. दत्ता दादा काय बोलताय, झोपताय का? झोपा झोपा. बाकी काय विषय? जयवर्धन दादा खूप बरं वाटलं तुम्ही लाईव्हला आलात. हा टॅकर दादा आणि बिग बॉस हिंदी. जगी जीवनाचे सार घ्यावे जाणून सत्वर, जैसे ज्याचे कर्म तैसे फल देतो रे ईश्वर. बाकी जेवण झालं सगळ्यांचं, तर झोपायची तयारी असेल. येस, म्हणून गणपतीने पण कोली बांधवांच्याच कडून विसर्जन झालं. हो हो येस, देवाला पण नकोच व्हायची. हो नक्कीच नक्कीच दादासाहेब, नक्कीच. कारण एवढी बरीच वर्षे झाली कोली बांधव विसर्जन करत होते. शेवटच्या क्षणापर्यंत कोली बांधव गणपती बाप्पाच्या बरोबर असायचे. काय रे काय
इकडे. मी घेते ते. हा बेटा.
हे घे घे.
आहे बघ मुंबई.